नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर यंदा नागपंचमी ही आली आहे शुक्रवारी, म्हणजेच नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसला. तर आपण या नागपूजनाचे म्हणजे नागपंचमीच्या दिवशी आपण नागाचे पूजन करतो. तर या नागपंचमीची कथा काय आहे, ती कशी साजरी करायची हे आपण पाहून घेऊया. महादेवांच्या प्रतीकांपैकी एक महत्त्वाचे प्रतीक म्हणजे नाग आहे. तसेच श्री विष्णूचे प्रतीक म्हणूनही नागाकडे पाहिले जाते. श्रावण महिना शिवाची उपासना करण्यासाठी सर्वोत्तम महिना मानला जातो. त्यामुळे नागपंचमी आणि नागपूजेलाही विशेष महत्त्व प्राप्त होते. नागपंचमीचा मुहूर्त, पूजाविधी, महत्त्व आणि मान्यता यांविषयी आपण जाणून घेऊया. तर श्रावणी सोमवार, मंगळ मंगळागौर, जीवतीची पूजा, नृसिंह पूजन या व्रतांप्रमाणे श्रावणात सण उत्सवही मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. श्रावणातला पहिला सण म्हणजे नागपंचमी. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले. तो दिवस नागपंचमी म्हणून साजरा केला जातो. सापाला शेतकऱ्याचा मित्र मानले जाते. याशिवाय नागपंचमीचे आध्यात्मिक सांस्कृतिक महत्त्व वेगळे आहे. नागपंचमी दिनी अनंत म्हणजेच शेष, वासुकी, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया या आठ नागांची पूजा केली जाते. महादेवांच्या प्रतीकांपैकी एक महत्त्वाचे प्रतीक नाग आहे. तसेच श्री विष्णूचे प्रतीक म्हणूनही नागाकडे पाहिले जाते. श्रावण महिना शिवाची उपासना करण्यासाठी सर्वोत्तम महिना मानला गेल्यामुळे नागपंचमी आणि नागपूजेला विशेष महत्त्व आहे. तर नागपंचमीचा मुहूर्त, पूजाविधी, महत्त्व आणि मान्यता यांविषयी आपण जाणून घेऊया. तर यंदा नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसला नागपंचमी आहे, शुक्रवारी आहे आणि या याचा पूजेचा मुहूर्त जो आहे तो सकाळी पाच ते आठ या दरम्यान आहे. तर ती पूजा कशी करायची? या दिवशी पाटावर अथवा भिंतीवर नागाचे चित्र काढावे किंवा मातीचे नाग आणून त्यांची पूजा करावी. नागाला दूध आणि लाह्यांचा नैवेद्य दाखवावा. दुर्वा, दही, गंध, अक्षता, फुले अर्पण करून त्याची पूजा करावी. पूजा करतेवेळी नमोस्तु सर्पेभ्यो ये के च पृथ्वीमनु ये अंतरिक्षे ये दिवि तेभ्य सर्पेभ्यो नमः हा मंत्रोच्चार करावा. नागपूजेच्या दिवशी नागदेवतेची पूजा केल्यास कालसर्प आणि सर्पदोषाचा प्रभाव दूर होतो. नागपंचमीला नागदेवतेची पूजा केल्यास कुटुंबात सर्पभय राहत नाही असे भविष्य पुराणात सांगितले गेले आहे. सर्पभय मुक्तीसाठी नागपंचमीला घराच्या मुख्य दरवाजावर गाईच्या शेणाने नागाची मूर्ती तयार करून त्यावर दुर्वा आणि शेंदूर लावावे. या दिवशी काहीही चिरू नये, कापू नये, तळू नये, चुलीवर तवा ठेवून काही भाजू नये, कोणाची हिंसा करू नये, जमीन खणू नये, दिंड, पातोळ्या, मोदक असे उकडून केले जाणारे पदार्थ करावेत असे अनेक संकेत आहेत.
त्यासंबंधीच्या विविध कथाही सर्वश्रुत आहेत. आता नागपंचमीची कथा मी तुम्हाला सांगते. एकदा एक शेतकरी जमीन नांगरत असतो. तो जमीन नांगरत असताना त्याच्या नांगराचा फाळ नागाच्या बिळात घुसतो. त्यामुळे त्या बिळातील नागाची पिल्ले चिरडून मेली जातात. बाहेरून आलेल्या नागिनीला आपली पिल्ले मेल्याचे पाहून खूप राग आला. त्या रागाच्या भरात तिने त्या शेतकऱ्याला त्याच्या बायको मुलांसह दंश करून मारले. त्या शेतकऱ्याची एक लग्न झालेली मुलगी होती. शेवटी तिला देखील दंश करून मारण्यासाठी नागिन तिच्या गावी तिच्या घरी पोहोचली. त्यावेळी ती मुलगी पाटावर चंदनगंधाने काढलेल्या नागाच्या चित्राची पूजा करण्यात दंग होती. मनोभावे पूजा करून तिने दूध लाह्यांचा नैवेद्य पूजलेल्या चित्रातील नागाला दाखविला. तिची ती भक्ती पाहून नागिणीचा राग शांत झाला. ती स्वतः ते दूध प्यायली. तिने त्या मुलीवर प्रसन्न होऊन तिच्या आईवडिलांना आणि भावंडांना पुन्हा जिवंत केले. नागाची पूजा करणे या विधीमागे नागांबद्दलची कृतज्ञता व्यक्त करणे तसेच नागांचे महत्त्व समाजाला कळावे हा हेतू आहे. तर तुम्हा सर्वांना येणाऱ्या नागपंचमीच्या भरपूर शुभेच्छा.